आष्टी तालुक्यातील आष्टी येथेतहसील कार्यालय मध्ये डॉ बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचा धडक मोर्चा जिल्हाध्यक्ष यशवंत खंडागळे व डॉ बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आष्टी तहसीलदार मैडम यांना मोर्चाचे निवेदन देण्यात आले. या निवेदनमध्ये मागण्या आहेत. आमदार सुरेश धस यांच्यावर टीका करणाऱ्यांच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून आमदार सुरेश धस यांच्यावर काही समाजकंटक जातीवादी गावगुंड टीका करत आहेत. या गुंडांच्या विरोधात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशलकरांच्या वतीने टोनगा व नंदीबैल घेऊन मोर्चा काढण्यात आला होता. पुन्हा जर आमदार सुरेश धस यांच्यावर कुणी टीका केली तरी यापेक्षाही वेगळे आंदोलन करण्यात येईल असा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे जिल्हाध्यक्ष यशवंत खंडागळे यांनी दिला आहे. Lok seva news Marathi, आष्टी, बीड.
पाहिजे या मताशी आम्ही पण सहमत आहोत, पण कुठल्याही गुन्ह्याशी कुणाचा संबंध नसताना या तालुक्याने आणि या मतदारसंघाने ज्या लोकांना ऐंशी हजारापेक्षा जास्त मतांनी निवडून दिलं अशा लोकप्रिय आमदारावर ते चिखलफेक करून बदनाम करण्याचं जे षडयंत्र या ठिकाणी चालू आहे स्वतःच्या सवंग लोकप्रियतेसाठी, ते हाणून पाडण्यासाठी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फोरमने आज या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आमचं म्हणणं एकच आहे की संविधानामध्ये सर्वसामान्य
फोरमच्या वतीने हा मोर्चा प्रातिनिधिक स्वरूपात आयोजित केलेला आहे. या मोर्चाला आमच्या तालुक्याचे संपूर्ण पदाधिकारी गेनबाप्पा, आता प्रत्येकाचं नाव घेत नाही पण वय वयोवृद्ध आहेत गेनबाप्पा आणि आमची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहे. तहसीलदार साहेबांना आमचा आमची कला ऐकायची का? इकडे जरा व्हिडिओ लावा आणि नंदीबाईला विचारू, आपल्या का मागणी मान्य करायसाठी तहसीलदार साहेब बाहेर येणार आहेत का? इकडे व्हिडिओ लावा, इकडं आमचा नंदीबाई सुद्धा सांगेन, तहसीलदार साहेब आपली मागणी मान्य करणार आहेत का? अरे सांग ना, तहसीलदार साहेब मागणी करणार.
तहसीलदार साहेब बाहेर येणार आहेत का? अरे का सांगा नाही? तहसीलदार साहेब बाहेर येणार आहेत का सांगा. ऐकू द्या आमच्या मॅडम, आमची मागणी मान्य करणार आहेत का मॅडम? मॅडम आमच्या मागण्या मान्य करणार आहेत का ते सांगा. ते का हो म्हणते? बैल सुद्धा टाळ्या वाजवा. दोन मिनिट. तहसीलदार साहेब, आज या ठिकाणी या तालुक्यातील तमाम दीन दलित कष्टकरी भटके विमुक्त छोट्या छोट्या घटकांना आपल्यास वाटणारे नेतृत्व तुम्हा माणसं हृदयस्थान आदरणीय सुरेश अण्णांच्या विरोधामध्ये या ठिकाणी सुपारीबाज बांडगुळ या ठिकाणी अण्णांच्या विरोधामध्ये गरळ ओकण्याचं काम या ठिकाणी करीत आहेत. त्यांचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या देशामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सशक्त अशी लोकशाही देणारी राज्यघटना या देशाला दिलेली आहे आणि त्या देशातील सर्वसामान्य मोठा असेल छोटा असेल त्या राज्यघटनेच्या अनुषंगाने त्याला या ठिकाणी कामकाज करावं लागतं. परंतु या ठिकाणी कवडीची किंमत नसणारे काही श्वान श्वान मी जरा सगळ्यांना समजून या भाषेत सांगतो, काही श्वान या ठिकाणी विनाकारण भुंकण्याचं काम सुरेश अण्णांवरती करतायत. मी या सर्व श्वानांचा या ठिकाणी जाहीरपणे तालुक्याच्या कचेरीसमोर निषेध करतो. या तहसील कचेरीच्या माध्यम समोरून संबंधितांना आवाहन करतो.